काय नाव ताई?
मंदा भुसे.
गाव कोणतं?
कोलेर.
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
गुडघ्याला त्रास होता ना, गुडघे दुखत होते.
हां, गुडघे दुखायचे.
चालता येत नाही.
चालता येत नव्हतं.
हं.
गुडघ्यांना सूज राहायची.
सूज राहायची, चमकायची, मुंग्या यायच्या.
पायाला मुंग्या यायच्या. बर.
आता हे थोडा हे खांदा दुखतोय.
तुम्ही इथं आलतात, आयुर्वेदिक औषध घेतलं?
हा. हा.
आ एकदाच घेतलं होतं?
या- एकदाच घेतलं.
आ? तर तुम्हाला किती आराम वाटतो आता?
आता चांगला आराम वाटतो.
पायाची सूज कमी झाली?
हो.
दुखत होते ते कमी झालेत?
कमी झाले.
आ आता चालता येतं?
चालता येत.
बसता येतंय? शेतात काम करतात का?
हा, शेतात काम करते दिवसभर.
आता दिवसभर शेतात जातात?
हो.
पूर्वी शेतात कामाला जाता येत नव्हतं?
जात होते, पण संध्याकाळी मग ते लय दुखत होते. शेतात जात होते मी, पहिल्यापासून जाते शेतात.
हा हा.
पण लय दुखत होते ते, मग उठता येत नव्हतं सकाळी.
बरं, आता किती आराम वाटतो मग तुम्हाला?
आता बराच आराम झाला ना. आता स- संध्याकाळी दुखत नाही तर कामानं आलं तरी बी सकाळी उठता येतं.
बरं. हा, उठता बसताना आता त्रास कमी झालाय?
हा, उ- त्रास होत नाही, चमकत नाही.
बरं बरं बरं.
हा.
समाधानी आहेत का तुम्ही आता?
समाधान आहे.